आपल्या जीवनामध्ये भरपूर गोष्टी आपल्याला अशक्य वाटत असतात आणि आपण त्यामुळे त्याचा विचार सुद्धा करत नाही. परंतु आपण जे जे लोक मोठे झालेले आहेत, जे जे लोक यशस्वी झालेले आहेत, ज्या ज्या लोकांनी गोष्टी शक्य करून दाखवलेल्या आहेत त्या लोकांचा थोडासा विचार करून बघा किंवा त्यांचं जीवन चरित्र वाचून बघा. तुम्हाला निश्चित हे दिसेल की जिथे कुठलाही म्हणजे एक यशाचा छोटासा एक किंतु परंतु मनात नसताना सुद्धा एखादी गोष्ट मनात आणून त्यावर विचार करून त्या दिशेने प्रयत्न केले आणि ते लोक यशस्वी झाले. निश्चितच पहिल्या प्रयत्नात ते यशस्वी झालेच नाही. मग त्यासाठी त्यांना काही जणांना 5, 10, 15, 20 असे अनेक प्रयत्न करावे लागले आणि नंतर तो सगळा जो यशाचा मार्ग होता त्यांच्यासाठी मोकळा झाला. आज आपण विज्ञानामध्ये खूप सारी प्रगती पाहतोय. डिजिटल या सगळ्या कन्सेप्टनी संपूर्ण मनुष्याच्या जीवनावर परिणाम केलेला आहे. कुठलीही गोष्ट ही डिजिटली होऊ शकत नाही असं नाही, होतच. जे मनात आणाल ते होत आहे आणि आपण पाहत आहोत. याचंच कारण म्हणजे की आपली कल्पना शक्ती आणि त्या कल्पना शक्तीला महत्वाची जोड पाहिजे, ती म्हणजे आपली Positive विचारसरणी. Positive विचारसरणी जर असेल तर मनात आणलेली प्रत्येक गोष्ट साकारता येते. प्रॉब्लेम्स खूप येतील, अडचणी खूप येतील, पण आपण हिंमत न हारता आपले प्रयत्न जर सतत चालू ठेवले तर निश्चितपणे यश एक दिवस मिळाल्याशिवाय राहत नाही. पण ते यश मिळवत असताना काही लोकांचा आपण सल्ला सुद्धा घेतला पाहिजे, हे तितकंच महत्वाचं आहे. तर जीवनामध्ये अशक्य गोष्टी कोणत्या? विद्यार्थ्यांसाठी परीक्षेत पहिला नंबर आणणं. बरेच विद्यार्थी काय करतात की मी 60% आहे, 50% आहे, 70% आहे, सर मला खरंच 90% वर मार्क मिळतील का, 100% मिळतील का? तर हो, तुम्ही जो प्रयत्न कराल त्या प्रयत्नानुसारच तुम्हाला मार्क्स मिळतील. मग एखादा विद्यार्थी असेल की जो म्हणतो की मी आता 8व्या वर्गात आहे, मी आता 9व्या वर्गात आहे, मी आता 10व्या वर्गात आहे, मी आजपासून जरी अभ्यास सुरू केला तरी मला मिळेल का? 100% मिळेल. तुमचा प्रयत्न त्या तोडीचा असला पाहिजे आणि तुमची सकारात्मक वृत्ती असली पाहिजे. प्रत्येक गोष्ट त्या जिद्दीने करण्याचा एक तुमचा मानस असला पाहिजे. आपण जर विचार केला की एक सायंटिस्ट आहे ज्याचं नाव आहे एडिसन.
मी त्याबद्दल वाचलेली स्टोरी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगतो की त्या व्यक्तीने लाईट म्हणजे बल्ब जो आहे तो लागला पाहिजे त्याचा शोध लावलेला. त्यासाठी त्याने ते आतमधली जी तार आहे ती करंट दिल्यानंतर पेटली पाहिजे यासाठी डायरेक्ट टंगस्टन या धातूचा वापर केला नाही. त्याआधी त्याने असंख्य धातू वापरले, असंख्य आणि असंख्य प्रयत्न केले. हे प्रयत्न करत असताना झालं काय की प्रयत्न करत असताना त्याला हे लक्षात आलं की आपलं यशस्वी होत नाही, पण तो मनुष्य हिंमत हारला नाही. 999 वेळा प्रयत्न केला आणि 1000व्या वेळेला तो लाईट लागलाच. म्हणजे त्याला अक्षरशः त्याच्या जवळच्या लोकांनी पागल समजून सोडून दिलं होतं, पण त्या मनुष्याने हार मानली नाही. मनातली जी गोष्ट होती ती सक्सेस करण्यासाठी तो सतत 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 प्रयत्न करत राहिला आणि निश्चितपणे एक दिवस त्याला यश मिळालंच. असेच अनेक उदाहरणं आहे की प्रॅक्टिस, तुम्ही अभ्यासाच्या बाबतीतलं जर यश म्हणाल तर तुमची प्रॅक्टिस ही फार महत्वाची आहे आणि दररोज आपण जे ठरवलं आहे तो अभ्यास, तितका सारा आपला अभ्यास जो आहे, तेवढा प्रयत्न जो आहे, तेवढं काम जे आहे ते आपल्याला करावंच लागेल, मग काहीही झालं तरी चालेल. या मानसिकतेने जर तुम्ही पुढे गेलात तर 100% तुम्हा लोकांना यश मिळेलच. सचिन तेंडुलकरनी रेकॉर्ड बनवल्यानंतर यानंतर याच्या इतके रन बनवणारा, याच्या इतके शतक ठोकणारा वन डे क्रिकेटमध्ये दुसरा कोणीच व्यक्ती राहणार नाही, अशा पद्धतीचे वक्तव्य त्या काळात करण्यात आले होते. आणि त्या सचिन तेंडुलकरची तुलना सर डॉन ब्रॅडमन यांच्याशी करण्यात आली होती. पण झालं काय की अगदी नेक्स्ट जनरेशनमध्येच विराट कोहली सारखा व्यक्ती, विराट कोहली सारखा खेळाडू आपल्या भारताच्याच टीममध्ये आला आणि त्यानेच सचिन तेंडुलकरचे रेकॉर्ड मोडीत काढले. म्हणजेच याचा अर्थ की आज आता विराट कोहली ज्या ठिकाणी आहे तर मग याच्यापेक्षा सरशी कोणी असूच शकत नाही. तर ते असण्यासाठी काय लागतं? एक जिगर लागतो, एक प्रयत्न लागतो आणि ते प्रयत्न विराट कोहलीपेक्षा जास्त रन बनवणे, जास्त शतक करणे यासाठी आज ना उद्या कोणी ना कोणी करेलच. शक्य होईल नाही होईल हा नंतरचा विषय, परंतु होणारच नाही या भावनेने जर आपण विचार केला तर कोणीच त्यात यशस्वी होणार नाही. पण एक दिवस होईल या भावनेनं जर एखाद्या व्यक्तीने प्रयत्न केला तर 100% त्याही रेकॉर्डला क्रॉस करता येऊ शकतं. म्हणून माझं तुम्हा सर्वांना एकच सांगणं आहे की तुम्ही ज्याही ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्वतःला कमी लेखू नका.
स्वतःला Positive ठेवा. कुठलीही गोष्ट तुमच्या समोर येत आहे आणि तुम्हाला करायची आहे, तुम्ही पहिलेच जर नकारात्मक पाठ घेतला, नकारात्मक जर भूमिका घेतली की बाबा हे मला नाही जमणार, हे माझ्याच्याने नाही होणार, असं कसं शक्य आहे, असे जर तुम्ही वक्तव्य केले तर तुम्हाला जन्मातही जी शक्य असणारी गोष्ट ती अशक्य वाटेल. अरे कुठल्याही गोष्टी तुमच्या समोर येऊ द्या, ठीक आहे, मी प्रयत्न करणार आणि मी यशस्वी होणारच आणि ही गोष्ट मी करून दाखवणारच. या मानसिकतेने जर तुम्ही प्रयत्न केला, जर तुम्ही विचार केला ना, तर 100% तुम्ही त्या दिशेने कार्य करायला लागाल आणि तुम्हाला एक दिवस यश त्यामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशी कुठलीच गोष्ट नाही की ज्यामध्ये यश मिळत नाही. प्रयत्न आपल्याला करावा लागतो. आपण ज्या गोष्टी ज्या पद्धतीने करतो आहे त्याच पद्धतीने पुन्हा करत असेल तर आपल्या इतका दुसरा मूर्ख व्यक्ती कोणीच नाही. आपण ज्या पद्धतीने ती गोष्ट करत आहे पण आउटपुट काहीच नाहीये, तर मग आपण काय केलं पाहिजे, आपली करण्याची पद्धत बदलवली पाहिजे दुसऱ्या अटेम्प्टमध्ये. दुसरा अटेम्प्ट करत असताना मग त्या क्षेत्रात जे यशस्वी लोक झाले ते कसे झाले, त्यांनी कुठल्या युक्त्या वापरल्या, काय वापरल्या, हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. इतरांनी त्या दिशेने जात असताना कशा पद्धतीने मेहनत केली, काय केली, हे सुद्धा जाणून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्याला काही करता येणं शक्य आहे का. जसंच्या तसं तर कोणालाच शक्य नाही आहे, पण दुसऱ्यांचे यशाचे मार्ग, त्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा काय होती, कशी होती हे जर जाणून घेतले आणि त्या दिशेने आपणही आपलं काही एक शेड्यूल तयार करून, एक नियोजन करून जर आपण त्या एखाद्या गोष्टीच्या जर मागे लागलो तर यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अवास्तव कल्पना असेल तर त्याला वेळ लागेल, पण एक दिवस यश मिळेलच. Then दुसरी गोष्ट, आता ही झाली विद्यार्थ्यांच्या बाबतीत, पालकांच्या बाबतीत सुद्धा. पालकांनी जर एखादी गोष्ट ठरवली की आज मला हे करायचं आहे किंवा माझ्या जीवनात मला या या गोष्टी करायच्या आहेत, मग त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल. कुठलीच अशक्य गोष्ट ही अशक्य नाही, ती शक्य आहे म्हणूनच अशक्य आहे. आपल्याला Positive राहावं लागेल. आपण जर नकारात्मक विचार केला तर त्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रोग्रेस दिसणार नाही. आपण जी गोष्ट करतो आहे, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला यश पाहिजे आहे, त्यासाठी आपण पहिल्यांदा सकारात्मक राहिलं पाहिजे. सकारात्मक राहिलं तर काय होतं? सकारात्मक राहिलं तर आपण एनर्जेटिक राहतो, आपण ॲक्टिव्ह राहतो, आपण उत्साही राहतो आणि आपल्या जीवनात आनंद राहतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपण पहिलेच नकारात्मक राहिलो, आपण म्हटलं आहे काय शक्य आहे का, असं होणारच नाहीये. अरे पण यांनी तुमच्या जीवनामध्ये दुःख येणार, नैराश्य येणार, तुमच्या जीवनामध्ये तो थ्रिलच राहणार नाही. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर निघून विचार करून बघा, जी अशक्य गोष्ट आहे ती सहज शक्य होईल. यासाठी मी तुम्हाला काही उदाहरणं सुद्धा देईल. आता मी संपूर्ण एज्युकेशन मराठी माध्यमातून घेतलेला व्यक्ती, संपूर्ण education till the end of my education I studied only in Marathi school. I was in Nagar Parishad school, I was in Jilla Parishad school, and I was in that college where Marathi medium was there. म्हणजे मी 11वी 12वी सुद्धा मराठी माध्यमातून केलं, then graduation सुद्धा मी BA जे होतं ते सुद्धा मराठी माध्यमातून केलं, पण MA जे आहे ते इंग्लिशमधून केलं. बट आफ्टरवर्ड्स what happened, जेव्हा मी ग्रॅज्युएशनला गेलो तेव्हा मला जाणीव झाली की आपल्याला इंग्रजी आली तरच आपलं खरं आहे, इंग्रजी आली तरीच आपल्याला जीवनामध्ये एक मान सन्मान मिळू शकतो आणि एक चांगलं काम मिळू शकतं. ही त्या काळाची गरज मी ओळखली आणि मी इंग्रजीवर काम करणं सुरू केलं. इंग्रजीवर काम करणं सुरू असताना जनरल पॅटर्न जो डोक्यात होता की आपल्याला ग्रामर आलं पाहिजे, व्होकॅबलरी आली पाहिजे, आणि त्या दिशेने मी शब्द पाठ करत गेलो. एक क्लास सुद्धा लावला होता, क्लास 8 दिवस केला, 9व्या दिवशी सोडून दिला. म्हटलं हे जे काम सुरू आहे, ज्या पद्धतीचं हे लोक करत आहे, हे तर सगळं पुस्तकात दिलेलं आहे. मग मी माझा एक मित्र पकडला, त्या मित्राची सुद्धा तीच गरज होती, तोही त्या क्लासला होता. आम्ही दोघांनी क्लास सोडला. मग आम्ही दोघंच बोलत राहायचो इंग्रजीतून, जसं जमतं तसं. बोलता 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 6 महिने गेले, 8 महिने गेले आणि नंतर बऱ्यापैकी बोलता येऊ लागलं. सोबतच काय झालं की आरशाच्या समोर बसून एक्स्ट्रा प्रॅक्टिस, आपणच प्रश्न विचारायचा आणि आपणच उत्तर द्यायचं. याने काय होतं की आपले जे फेशियल एक्सप्रेशन्स आहे ते सुद्धा करेक्ट करता येतात. नंतर लक्षात आलं की या व्होकॅबलरीचा काहीच उपयोग होत नाही, कारण पाठ केलेले शब्द आपल्या बोलण्यातच येत नाही ना. मग करायचं कसं? तर just read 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 means reading केली, मोठ्याने लाऊड रीडिंग रोज करायची. हे असं जवळपास 1.5 वर्ष 2 वर्ष सतत चालायला लागलं. Then I could speak English, means not fluently but properly. But afterwards with the use of the language, I just started speaking in English most of the time and then I got fluency over the language. Continuously in a flow. काय चुका होत आहे याचं काही घेणं देणं नव्हतं, पण या टीचिंगमध्ये मग काय की ते ग्रामर शिकव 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 आणि ते पुस्तकं शिकव शिकव, बरेच सारे नवीन शब्द आपल्याजवळ येत गेले. त्यानंतर वाक्यरचना होत गेल्या, मुलांचे पेपर तपासणं, त्यातून होणाऱ्या चुका लक्षात येत गेल्या आणि every day every day I was doing something to progress myself. मी प्रत्येक गोष्ट करत होतो, करत आहे, करत राहील. तुम्ही आधीचे जरी माझे मागच्या वर्षीचे काही व्हिडिओ जर पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की मागच्या वेळचं माझं मागच्या वर्षीचं प्रेझेंटेशन, लॉकडाऊनच्या काळातलं प्रेझेंटेशन, मागच्या वर्षीच्या व्हिडिओचं प्रेझेंटेशन आणि आजच्या व्हिडिओचं प्रेझेंटेशन, हा निश्चितच माझा प्रवास खूप मोठा आहे. निश्चितपणे जेव्हा काय म्हणतात त्याला 1 लाख व्ह्युअर्स होतील तेव्हा मी पूर्ण झिरोपासून तर 1 लाख व्ह्युअर्स पर्यंतचा जो प्रवास होता तो निश्चित तुमच्यासमोर एक दिवस मांडेल. म्हणजे खूप काही मनुष्य या करण्या करण्यातून शिकत जातो. मनुष्याने नाउमेद होऊ नये, आपले प्रयत्न करत राहावे. म्हणजे आणखी बेटर करण्यासाठी मी काय करू शकतो हाच एक विचार घेऊन एखाद्या गोष्टीच्या मागे आपण जर लागलो ना तर 100% मी सांगतोय की तुम्हाला यश मिळणारच. आणि day by day you will polish yourself. तुम्ही स्वतःमध्येच खूप सुधारणा करत नेणार आहे, स्वतःलाच अधिक चमकवत नेणार आहात. पण आपण जर म्हटलं की नाही झालं माझं, इतक्यातच मला समाधान आहे, याच्या पलीकडे माझं काही जास्त करायची मानसिकता नाही, तर त्या व्यक्तीची प्रगती तिथेच थांबली असं समजायला हरकत नाही. प्रोग्रेस जीवनात करायचा असेल तर तो निरंतर प्रयत्न असला पाहिजे. म्हणजे आपण 60% असो, 70% असो, 80% असो, आपला प्रयत्न एकच असला पाहिजे की मी टॉपवर राहिलो पाहिजे. जो मुलगा टॉपवर आहे, मीन्स फॉर एक्झाम्पल एखाद्या मुलाला 95% आहे, 97% आहे, त्या मुलाने कुठला प्रयत्न करावा मग? तर त्या मुलाने एकच प्रयत्न करावा की मला पूर्णपैकी पूर्णच मार्क लागतील, अर्धाही कमी लागणार नाही, त्यासाठी मला आणखी मेहनत करावी लागेल. अरे या मानसिकतेनं जर तुम्ही अभ्यास केला, या मानसिकतेने जर तुम्ही प्रयत्न केला तर निश्चितपणे तुम्ही तुमच्यामध्येच अधिक जास्त सुधारणा करणारे आणि स्वतःला अधिक अपडेट करणार आहात. पालकांनी जर म्हटलं की माझं मुलगा ऐकतच नाही, त्याचं काय करावं समजतच नाही, याला कितीही सांगितलं तरी काहीच होत नाही, सगळं करून झालं आता काय करू, असं नाही. प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. प्रयत्न सोडू नका, प्रयत्न सोडू नका. यूट्यूबला व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी नवीन नवीन आपल्या समोर येतात, ज्या आपण करून पाहिलेल्याच नाही, त्या त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. एवढं सगळं करून झाल्यानंतरही जर यश मिळून राहिलं नसेल तर एखादा काउन्सिलर शोधा, एखादा सल्लागार शोधा की जो तुम्हाला मार्गदर्शन करेल की जी समस्या तुमच्या समोर आहे, जी अडचण तुमच्या समोर आहे, त्यातून आता बाहेर पडायचं असेल तर मी हे हे गोष्टी केलेल्या आहेत, परंतु त्यात मला यश मिळालेलं नाही, याच्या पलीकडे आणखी मी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं. अशा कुठल्याही प्रकारची समस्या तुमच्या डोक्यात असेल तर तुम्ही माझं मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी दोन प्रकारचं आहे की दर शनिवारी आपल्या चॅनलवर रात्री 9 वाजता LIVE STREAM असते तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. टायटल असतं पालकांशी संवाद. तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून इथे प्रश्न विचारू शकता आणि त्याचे उत्तर मी दर शनिवारी रात्री 9 ते 9:30 9:45 पर्यंत देत असतो. तुम्ही विचारू शकता. पण काही पालकांना असं असतं की आपण पब्लिकली कसे विचारावे, आपल्याला पर्सनल गायडन्स पण पाहिजे असतं. तर पर्सनल गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता की I need your personal guidance for my problem. त्यासाठी मी काही प्रमाणात फी घेतो. फोन कॉलवर मी उपलब्ध आहे, व्हिडिओ कॉलवर सुद्धा मी उपलब्ध आहे आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी फी किती घेतो, काय घेतो हे त्या व्हॉट्सअप चॅटिंगवर तुम्हाला मी सांगू शकेल. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9422169475. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल, तुम्हाला जर माझं मार्गदर्शन आवडत असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा. म्हणजे या पुढील जे काही व्हिडिओ मी घेईल, ज्या काही LIVE STREAM घेईल, त्या सर्व गोष्टींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन जातील आणि निश्चितपणे तुम्ही माझ्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊ शकाल. तुम्हाला आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील, खूप छान वाटत असतील तर तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्याकडे असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या चॅनलच्या लिंक शेअर करून जास्तीत जास्त लोकांना फायदा कसा करून देता येईल यासाठी सुद्धा तुम्ही हातभार लावावा, हीच एक माझी तुम्हाला विनंती आहे. तर कुठल्याही गोष्टीमध्ये Positive ॲटिट्यूड ठेवणं हे महत्त्वाचं आहे. मुलाला सुद्धा पालक या नात्याने जर आपल्याला जडणघडण करायची असेल, त्याला अपलिफ्ट करायचं असेल तर त्याला एनकरेज करावं लागेल, त्याला प्रोत्साहन द्यावं लागेल, त्याच्याशी Positive बोलून. निगेटिव्ह बोलल्याने त्याचं काय बळ वाढणार नाही, निगेटिव्ह बोलल्याने त्याच्यामध्ये चेंजेस येतीलच याची गॅरंटी नाही.
उलट ते काम बिघडत जाऊ शकतं. म्हणून काय केलं पाहिजे की पालकांनी स्वतः खूप Positive राहणं गरजेचं आहे. मुलांना हिनवू नये, मुलांना टोमणे मारू नये. अरे तुझ्याच्याने ते होणारच नाहीये, मला माहिती आहे, तू काहीच करत नाही ना, अशा पद्धतीची भाषा बोलू नये. उलट त्यांना आपण एनकरेज करताना, अरे बाळा तू करू शकतो, हे केल्याने तुला हा फायदा होणार आहे, आपल्याला ही गोष्ट करावीच लागेल, त्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही. एक गुड ह्युमन बीइंग बनण्यासाठी आपल्याला आपल्या या सवयी थोड्या बहुत चेंज कराव्या लागतील, बदलाव्या लागतील. परंतु ते मुलं आहे, सहज ऐकतील असं नाही ना. तर ते वयामध्ये असताना ह्या अडचणी येतात. तर एक चांगलं पालकत्व आपल्यालाही आलं पाहिजे. यासाठी आपल्या चॅनलवर असंख्य व्हिडिओ आहेत, खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्ही चॅनलवर भेट देऊन खूप सारे व्हिडिओ पाहू शकता. लाईव्हच्या माध्यमातून जास्त आहेत, व्हिडिओज कमी आहे, लाईव्ह जास्त आहे. तर त्यामुळे कुठेच म्हणजे असं नॅचरल आहे, म्हणजे हे नाही आहे, काय म्हणतात, कट केलेले जास्त नाही आहे, त्यानंतर खूप सारं डेकोरेशन करून केलेले व्हिडिओज नाहीत. नॅचरल व्हिडिओ आहे, रॉ फॉर्ममध्ये. You can watch these videos and get the tips to encourage your child. How to solve your child's problem, you can get particular guidance on our channel. Then मला वाटतं की तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची जी गरज आहे ती म्हणजे Positive राहणे. आणि आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा वैयक्तिक ज्या काही समस्या आहे त्या सॉल्व्ह करायसाठी सुद्धा आपण स्वतः इनिशिएटिव्ह घेणं फार गरजेचं आहे. आपण बऱ्याचदा दुसऱ्यांवर अवलंबून राहतो, तर नाही, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. तुम्हाला सगळं स्वतः करायचंय. जसं विद्यार्थ्यांना सगळं स्वतः करायचंय तसे तुमचे प्रॉब्लेम तुम्हीच सॉल्व्ह करू शकता, दुसरा कोणीच करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतः इनिशिएटिव्ह घ्यावं लागेल आणि इनिशिएटिव्ह घेत असताना तुम्ही Positive असणं आवश्यक आहे, तुम्ही कॉन्फिडंट असणं आवश्यक आहे. स्वतःबद्दल चांगला विचार की नाही, मी यशस्वी होणारच. एखाद्या व्यक्तीने जर गाडी चालू करत असताना विचार केला की नाही, मी पडलो तर, मी पडलो तर, हा विचार करून जो व्यक्ती गाडी चालवतो तो पडल्याशिवाय राहत नाही, पडतोच. त्यामुळे आपण स्वतःबद्दल तरी आपण Positive विचार केला पाहिजे की नाही नाही, मी हे सगळं करणारच, मी पडणार नाही, मी गाडी नीटनेटकीच चालवणार आहे. अरे असे विचार करून जर केलं तर 100% तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्याही जीवनामध्ये तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी केलेल्या आणि त्या Positive राहून केल्या म्हणूनच ते यश मिळालं. Positive नाही राहिले तर निगेटिव्हिटी जर ठेवली तर 100% अपयश आल्याशिवाय राहत नाही. आणखी एक दुसरं उदाहरण सांगतोय की माझा भाऊ जेव्हा पहिल्यांदा एका साईटवर काम करण्यासाठी चालला होता ॲज अ इंजिनियर, तर तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की इथे एक एक्सकॅव्हेशनचं काम आहे. मग घरी आला. घरी आल्यानंतर संध्याकाळी अशाच गप्पा गोष्टी, मला अजूनही तो क्षण आठवतो. त्या गप्पा गोष्टी करत असताना तो बोललाय की उद्यापासनं 1-2 दिवसामध्ये एक्सकॅव्हेशन सुरू करावं लागेल, ते केबल वगैरे खाली टाकायची आहे जमिनीच्या. तर लगेच माझी आई म्हणाली की तुला कुठे भेटतील आता माणसं, तू कुठे जाशील, तू कसं करशील? अरे म्हटलं त्याला प्रयत्न तर करू दे, त्याला शोधाशोध तर करू दे, भेटतील लोक. आणि निश्चित तो दुसऱ्या दिवशी गेला त्या Positive माइंडने आणि त्याला 2-3 तास लागले ह्या सगळ्या गोष्टी जोडजाड करायला. पण 2-3 तासानंतर इतके व्यवस्थित माणसं मिळाले की 10 दिवसाचं काम ते त्याने 4 दिवसातच कंप्लीट करून घेतलं. तर त्यामुळे त्याला खूप शाबासकी मिळाली. पहिलं काम होतं जीवनातलं. पण पहिलेच जर निगेटिव्हिटी ठेवली असती की मी कुठे जाईल, मला कुठे माणसं मिळतील, मला तर काहीच माहिती नाही, असा विचार करून जर आपण गेलो तर आपण कोणाशी काहीच बोलणार नाही, आपण कुठेच हातपाय हलवणार नाही, प्रयत्न करणार नाही. म्हणून कुठलंही काम करत असताना सर्वात पहिल्यांदा positivity, that is most important. Without that you cannot get success. तर म्हणून सर्वप्रथम जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल, उत्साही राहायचं असेल, जीवनात यश मिळवायचं असेल, म्हणजे यश मिळालं की आनंद असतोच, उत्साह असतोच, पण त्या यश मिळवण्यासाठी मनुष्य Positive असणं सुद्धा फार गरजेचं आहे. Positive राहून जर तुम्ही प्रयत्न केले ना तर तुम्हाला थकवा येत नाही. आणखी ही सुद्धा गोष्ट महत्वाची आहे. तुम्ही जर नकारात्मक विचाराने राहिलास तर तुम्हाला आळस येईल, नैराश्य येईल, थकवा येईल. तुम्ही असे काय म्हणतात त्याला अगदी थकून गेल्यासारखे दिसणार, जीवनात हारून गेल्यासारखे दिसणार. तर तसं दिसू नका. ते दिसणं, आपलं फ्रेश एकदम दिसणं हे आपल्या मेंटॅलिटीवर डिपेंड करतं. प्रत्येक व्यक्तीला बगीच्यामध्ये झाडावर फुललेलंच फुल आवडतं, कोमेजलेलं फुल पाहायला आवडत नाही, खुललेलंच असतं. तर तशाच सारखा एक फ्रेश, उत्साही, ॲक्टिव्ह असाच चेहरा, मग तो गोरा असो काळा असो, that doesn't matter, पण एनर्जेटिक पर्सन असा त्याच्या चेहऱ्यावरूनच तो दिसून पडतो. तर ते पाहायला प्रत्येकाला आवडतं. थकलेला भागलेला मनुष्य पाहायला कोणालाच आवडत नाही. त्यामुळे आपण स्वतःला स्वतः आवडलं पाहिजे यासाठी तरी आपण Positive राहणं फार गरजेचं आहे. आणि जितके Positive राहाल तितके तुम्हाला आजार सुद्धा कमी होतील, तेवढ्या तुमच्या शरीराच्या समस्या सुद्धा कमी राहतील. आणि जितके तुम्ही निगेटिव्ह राहाल तितके तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम जास्त राहतील. जितके तुम्ही निगेटिव्ह राहाल तेवढे तुमच्या शरीरामध्ये सुद्धा भरपूर आजार तयार होतील. तर so I request all of you to keep your mentality positive, to live and enjoy the life. Thank you. इथेच आपण थांबूया, बाकी पुढल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये बोलता येईल. धन्यवाद.